नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये केळी पिकातील खोडवा व्यवस्थापन याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. केळी हे महाराष्ट्रातील प्रमुख फळपीक असून जळगाव जिल्ह्यामध्ये या पिकाची जास्त प्रमाणामध्ये लागवड होते. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच अहमदनगर या जिल्ह्यातही केळीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. ऊती संवर्धित रोपे व रासायनिक खताच्या वाढत्या किमतीमुळे केळीच्या लागवड खर्चामध्ये लक्षणीय वाढ झाल्याने एक खोडवा पीक घेण्याचा शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसत आहे. सुधारित तंत्रज्ञानाचा वापर केल्यास केळीचे खोडवा पीक लागणीपेक्षा अधिक उत्पादन देऊ शकते. केळी पिकातील खोडवा पिकाचे अधिक व दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी योग्य वेळी पील सोडणे महत्त्वाचे आहे. यासोबतच पिकाचे योग्य खत व्यवस्थापन करणेही आवश्यक आहे. केळीची लागवड केल्यानंतर केळीच्या खोडाभोवती नवीन मुनवे फुटायला लागतात, त्यालाच आपण पिले असे म्हणतो. एका केळीच्या झाडाला त्याच्या पूर्ण जीवनचक्रात जातीपरत्वे 6 ते 8 पिले येतात. फक्त एकच पीक घ्यायचे असल्यास पिले जसजशी येतील तसतशी कापून टाकावी, अन्यथा मूळ झाडाची वाढ खुंटते व त्याचा उत्पादनावरही परिणाम होतो. केळीच्या पहिल्या खोडव्यापासून अधिक व दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी केळीचे पीक निसवल्यानंतर 2 महिन्यांनी एक जोमदार पील सोडावे. त्यामुळे शेतात उभ्या असलेल्या पहिल्या पिकाला या पिलामुळे काही नुकसान होत नाही. पील सोडल्यानंतर पिलास नत्र 150 ग्राम, स्फुरद 50 ग्राम, पालाश 150 ग्राम अशी मात्रा ठिबकच्या माध्यमातून द्यावी. खोडवा पिकास शेतकरी शिफारसीप्रमाणे खत व पाणी व्यवस्थापन करत नाहीत. तसेच रोग व किडीचाही वेळोवेळी बंदोबस्त केला जात नाही, याचा उत्पादनावर परिणाम होतो. म्हणून आपण जसे मुख्य पिकाचे नियोजन करतो त्याप्रमाणे खोडवा पिकाचे नियोजन करावे. मुख्य केळी पिकाचे घड कापणी केलेले खोड आहे तसेच ठेवून त्यावर फक्त 2च चांगली पाने ठेवून बाकीची पाने कापून त्याचा आच्छादन म्हणून वापर करावा. त्यामुळे मुख्य खोडातील उपयुक्त अन्नद्रव्ये खोडवा पिकास मिळतात. परिणामी कमी खर्चात अधिक व दर्जेदार उत्पादन मिळते. आंतरमशागत. खोडवा पिकाचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी बागेची सुरुवातीपासूनच आंतरमशागत करणे गरजेचे आहे. लागवडीपासून 3 ते 4 महिने बाग स्वच्छ ठेवावी. यासाठी आवश्यकतेनुसार उभी आडवी कुळवणी करावी. बागेमध्ये 3 महिन्यापर्यंत अशी कुळवणी करता येते. दर 3 महिन्याच्या अंतराने बागेची बांधणी करून झाडांना मातीची भर द्यावी. केळीची पिले धारदार कोयत्याने वेळोवेळी कापून टाकावे. रोगग्रस्त पाने कापून बागेच्या बाहेर नेऊन नष्ट करावे. हिरवी पाने कापू नयेत. झाड पडू नये म्हणून खोडाला बांबूच्या काठ्या किंवा पॉलीप्रॉपिलिनच्या पट्ट्यांच्या साहाय्याने आधार द्यावा.
केळी खोडवा पिकाचे फायदे. खोडवा पद्धतीचा अवलंब केल्यास पूर्व मशागत, रोपे, नवीन लागवडीचा खर्च करावा लागत नाही. मातृपिकाची सारी शोषण यंत्रणा त्याच जागी खोडवा पिकास मिळते. परिणामी पिकाची वाढ होते व पीक लवकर काढणीस येते. खोडवा पिकाचे उत्पादन पहिल्या पिकापेक्षा निश्चितच अधिक मिळते. शेतकरी मित्रांनो, सांगितलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.